G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना, कुटुंब वेतनधारकांना चक्क तीन फायदे जाहीर होणार आहेत. काय आहे ते नेमके फायदे आणि याचा फायदा सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणार हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे कर्मचाऱ्यांना एक नव्हे तर तीन मोठे फायदे जाहीर होणार आहेत. याच्यामधील पहिला महत्त्वाचा फायदा म्हणजे डी एमधील वाढ. माहे एप्रिल मे महिन्यामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर करण्यात आलेल्या आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारचं पूर्ण लक्ष असणार आहे. निवडणुकांच्या पूर्वी सरकारी कर्मचारी तसेच जनतेस जेवढा आर्थिक सामाजिक लाभ देता येतील तेवढे दिले जाणार आहेत, जेणेकरून निवडणुकांच्यामध्ये विद्यमान सत्तेतील पक्षांना अधिक लाभ होईल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार तेवीसपासून सेहेचाळीस टक्के दरानं महागाई भत्ता लागू आहे. आता यामध्ये आणखीन पाच टक्क्यांची वाढ केंद्र सरकारकडून माहे जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येणार असल्याची मोठी खुशखबर समोर येत आहे. केंद्र सरकारकडून डी ए वाढीबाबतचा प्रस्तावास मंजुरी प्राप्त झालेली असून फक्त जाहीर करणे बाकी आहे. येत्या अर्थसंकल्पामध्ये याबाबत मोठी घोषणा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे, कारण कामगार विभागाकडून ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेला असल्यानं डी एमधील वाढीबाबत केंद्र सरकारकडून लवकरच निर्णय घेतला जाणार आहे. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे एच आर एमध्ये वाढ. महागाई भत्तामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा अधिक वाढ झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यामध्ये वाढ करणं नियोजित असल्यानं घरभाडे भत्त्यामध्ये तीन टक्क्यांची वाढ करण्यात येणार आहे. सध्या घरभाडे भत्त्याचे दर एक्स वाय झेड श्रेणीतील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे सत्तावीस टक्के, अठरा टक्के, नऊ टक्के दरानं लागू होत आहेत. या आता यामध्ये डी एचे दर पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्यास श्रेणीनुसार अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के, दहा टक्के अशी वाढ होणं अपेक्षित आहे. आणि तिसरा अतिशय महत्त्वाचा फायदा म्हणजे प्रवास भत्ता टी एमध्ये देखील होणार वाढ. प्रवास भत्त्यामध्ये देखील वाढ ही डी ए वाढीवरती अवलंबून आहे. प्रवास भत्ता हा वेतन श्रेणीवरती अवलंबून असतो. उच्च श्रेणीतील कर्मचाऱ्यांना अधिक प्रवास भत्ता अठराशे रुपये तर त्यापेक्षा अधिक वेतन श्रेणीमधील अधिकाऱ्यांना छत्तीसशे प्रवास भत्ता मिळतो. आता पुन्हा एकदा यामध्ये तीनशे रुपये ते आठशे रुपयापर्यंत वाढ होणं अपेक्षित आहे. त्यामुळं सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना हा अतिशय महत्त्वपूर्ण असा लाभ येत्या काही महिन्यामध्ये, येत्या काही दिवसामध्ये मिळणार आहे. त्यामुळं त्यांच्यासाठी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय ही महत्त्वपूर्ण बातमी आहे. तर ही होती महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण अपडेट्स. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.